Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
आखाडा बाळापूर ते वारंगा फाटा मार्गावर दाती फाट्याजवळ गुरुवारी दिनांक चौदा रोजी सकाळी नऊ वाजता अकोला येथून हैदराबाद येथे कोटक महिंद्रा बँकेची पाच कोटी रुपयांची रोकड नेणारे वाहन उलटून अपघात झाला. या अपघातात पाच जण जखमी झाले आहेत. आखाडा बाळापूर पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेतल्याने सर्व रोकड सुरक्षित राहिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकोला येथील कोटक महिंद्रा बँकेची पाच कोटी रुपयांची रोकड घेऊन एक पिकअप व्हॅन क्रमांक टी एस अकरा you see चौसष्ट अठ्ठ्याऐंशी आज सकाळी अकोला येथून हैदराबादकडे जाण्यासाठी निघाले होते. सदर वाहन सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास आखाडा बाळापूर ते वारंगा फाटा मार्गावर दाती फाटा येथे आले असताना वाहनाच्या समोरील टायर फुटले. त्यामुळे चालक गणेश चिन्ना पागा, राहणार रंगारेड्डी, तेलंगणा याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. या अपघातात वाहनाने तीन ते चार पलट्या खाल्ल्या. या अपघातात वाहन चालक गणेश याच्यासह जगुल्ला रामोजी मुकेश, लिंगाला निखिल नरसिंह मल्लू, संजय चंद, रामलखन चंद, लल्लन सिंग, विश्वनाथ सिंग सर्व राहणार हैदराबाद, तेलंगणा जखमी झाले. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनवार, जमादार रोहिदास राठोड, राजीव जाधव, प्रभाकर भोंग, शिवाजी पवार, राजी बेले यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अपघातातील जखमींना उपचारासाठी आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर अपघातग्रस्त वाहन आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात आणले आहे. या प्रकरणी चालक गणेश यांनी दिलेल्या माहितीनुसार आखाडा बाळापूर पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.